तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत भारताला विकसित राष्ट्र निर्माण करण्याचे उद्दिष्ट ठेवले आहे. या विकसित राष्ट्राचे उद्दिष्ट गाठण्यासाठी ग्रामीण भागाचा विकास होणे गरजेचे असून यात त्रिस्तरीय पंचायत राज व्यवस्थेसह ग्रामपंचायत अधिकाऱ्यांचे मोलाचे योगदान राहणार आहे, असे गौरवोद्गार केंद्रीय आयुष, आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री नामदार प्रतापराव जाधव यांनी आदर्श ग्रामपंचायत अधिकाऱ्यांच्या गौरव सोहळ्यात काढले. बुलढाण्यातील राधा गोविंद मंगल कार्यालयात केंद्रीय राज्यमंत्री नामदार प्रतापराव जाधव यांच्या उपस्थितीत दोन नोव्हेंबर रोजी जिल्हा परिषदेच्या वतीने आयोजित आदर्श ग्रामपंचायत अधिकारी गौरव सोहळा पार पडला. यावेळी त्यांच्या हस्ते आदर्श ग्रामपंचायत अधिकाऱ्यांचा मान प्रमाणपत्र देऊन गौरव करण्यात आला. या सोहळ्याला मुख्य कार्यकारी अधिकारी गुलाबराव खरात, उपमुख्य कार्यकारी अधिकारी बी एम मोहन, प्रकल्प संचालक जळगाव राजेश लोखंडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी आशिष पवार, पी एस एंडोले, शिवशंकर भारसाकडे, मुख्य लेखा व वित्त अधिकारी प्रकाश राठोड, समाज कल्याण अधिकारी अनिता राठोड, ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष अशोक बुरकुल आदी मान्यवर उपस्थित होते. MCN news मराठीकरिता शेख अझीज मोहम्मद, बुलढाणा.